त्यांना मिळत असलेले हप्ते हे पुन्हा मिळत राहावे या उद्देशाने त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही नमस्कार माझं नाव शहाबा शेख मी बार्शी शहरात सामाजिक कार्यात व आरटीआय म्हणजेच माहिती अधिकार या कामात सक्रिय काम करत आहे आज दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती देशात अहिंसेच्या मार्गानं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लढा देणारे महात्मा गांधी यांचा आज जन्मदिवस महात्मा गांधी म्हणजेच बापूजी यांच्या जन्मदिवसा भारत सरकारने ड्रायडे हा घोषित केलेला होता बार्शी शहरात फिरताना माझ्या असं लक्षात आलं की आज ड्रायडे जरी असला तरी अनेक अवैध व्यावसायिक अवैध व्यवसाय करणारे दारू मध्य विक्रीचा गैरव्यवहार हात चढ्या करत होते मग मी संपूर्ण बार्शी शहरात बायपास रोडला आणि तालुका हद्दीत अनेक ठिकाणी फिरलो अनेक ठिकाणी मी अवैध दारू विक्री होत असताना मोबाईलमध्ये शूटिंग काढली काही ठिकाणी मी स्वतः ग्राहक म्हणून गेलो आणि त्या ठिकाणी चढ्या विक्री होत असलेली दारू ही मी विकत घेतली सर्व हे सर्व करत असताना मी प्रशासनातील पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना ह्या सर्वाबाबत माहिती दिलेली होती परंतु पोलीस प्रशासनाने काम चुकारपणा करत किंवा त्यांना मिळत असलेले हप्ते हे पुन्हा मिळत राहावे या उद्देशाने त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही त्याच्यानंतर मी हा व्हिडिओ काढून व्हिडिओ व्हायरल करून प्रसारमाध्यमांना देण्याचा निर्णय घेतला कारण अवैध दारू हा शासनाचं नुकसान आहे शासनाच्या महसूलचं नुकसान आहे ते रोखण्याचं काम पोलिसांबरोबरच एक सामान्य नागरिक म्हणून भारतीय नागरिक म्हणून आपलं देखील आहे ते त्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे मी हे जे समोर बाटल्या ठेवलेल्या आहेत ह्या थोड्याशा आहेत मी अनेक ठिकाणी जाऊन खूप जास्त दारू विक्री होत असलेली खरेदी केलेली आहे त्याचे पुरावे गोळा केलेले आहे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत ते पाठवलेले आहे तरी या सर्व अवैध व्यवसाय करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई व्हावी त्यांच्यावर चाप बसावा ही नंबर विनंती जय हिंद जय भारत